एक गहरा श्वास, छोड़ दो और एक गहरा श्वास, छोड़ दो. रविवारी आम्ही अख्खा हॉल नुसता म्हणजे डान्सच करत होतो, घाम येईपर्यंत. असं असतं ते.
रविवारी सुट्टी.
एकदम रिलॅक्स. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधा. जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. उभारून ताडासन करायचं. पाय बरोबर सरळ रेषेत खाली, हात सरळ रेषेत वर, कानाला चिटकलेले कानाच्या पाठीमागे. श्वास भरायचा आहे आणि परफेक्ट ताण द्यायचा आहे. चल भरा श्वास. यावर, यावर, यावर. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, खेचावर. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश टाचा खाली जाऊ द्या. श्वासाबरोबर पाच वेळेस अपडाऊन करायचं. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. सहा वेळेस यावर. चला चार पाच पाऊल पुढे. गुडघ्यातून पाय सरळ ठेवा, गुडघ्यातून पाय सरळ. चार पाच पाऊल पुढे, चार पाच पाऊल पाठीमागे. एकदम रिलॅक्स. चेंज. फक्त टाच, फक्त टाच, टाचेवर, फक्त टाचेवर, फक्त टाचेवर. एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. दोन्ही हात सरळ वर आहेत. श्वास भरायचा आणि डावीकडे जायचं. भरा श्वास. जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. छान. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. या सरळ, यावर. जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या विरुद्ध दिशेला. पूर्ण कंबर थोडीशी डावीकडे प्रेस करायची, म्हणजे बरोबर उजवीकडे खाली जाता येईल. थांबा, रिलॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, हात सरळ, आठ, नऊ, दहा. सावकाश यावर. चला साईडला स्पीड मध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली.
एक गहरा श्वास, छोड दो. कालच मी मेसेज पण टाकणार होतो की काय सूचना असेल, जसं त्याने काल सुचवलं तसं, जसं आज गाणं सुचवलं, गाण्याला लक्ष ठेवून बरोबर जम्पिंग घ्यायचे, एकदम रिलॅक्स. चला दोरीवरच्या उड्या पंधरा, जागेवर पळायचे दहा आणि दोन्ही हात सरळवर जम्प दहा. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, जम्प जम्प, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. चेंज. एक, दोन, तोंड बंद, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात सरळ वर. जम्प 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 जम्प. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. लास्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. तोंड बंद, हात गुडघ्यावर, एकदम रिलॅक्स. श्वासाकडे लक्ष, हात गुडघ्यावर, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. गुडघ्यावर हात, चोळा गुडघ्याची वाटी पूर्ण, मॉलिश करा, गुडघ्याची मसाज करा, चोळा. दोन्ही गुडघ्यातून पाय सरळ, एकदम पाय सरळ. श्वासाबरोबर फक्त गुडघ्याची वाटी वर खेचायची आहे, ओढायची आहे, ओढली जाईल. चला श्वासाबरोबर एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश गुडघे पुढे घ्या. चला श्वासाबरोबर डावीकडून एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. गुडघेतून पाय सरळ, हात जाऊ द्या जमिनीला, गुडघेतून पाय सरळ, स्ट्रेचिंग करा खाली, पाठीमागे ताण पडला पाहिजे पूर्ण पायांच्या नसांना. सावकाश खाली जायचंय, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, एकदम रिलॅक्स. सावकाश यावर यावर, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. छान, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, पाय बरोबर खांद्याच्या रेषेमध्ये, एकदम रिलॅक्स. प्राथमिक हालचाली व्यवस्थित करायचे. श्वासाबरोबर कंबर गोल फिरवायचे पूर्ण डावीकडून. चला भरा श्वास. एक, मान जागेवर, दोन, तीन, चार, मान जागेवर, पाच, पूर्ण पाचवा राऊंड, एकदम रिलॅक्स. विरुद्ध दिशेने एक, दोन, श्वास तुम्ही भरायचा आहे, तीन, चार, पाच, पूर्ण पाचवा राऊंड, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, खांद्याचे व्यायाम, पाची बोटं वरून चिटकलेले. श्वासाबरोबर एक, पुढे कोपऱ्याला कोपरे चिटकले पाहिजे, दोन, तीन, श्वासाबरोबर चार, पाच, एकदम रिलॅक्स. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, एकदम रिलॅक्स. समोर एक, दोन, तीन, चार, पाच, एकदम रिलॅक्स. अप डाऊन एक, दोन, तीन, चार, पाच, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात साईडला, पाय जागेवर, पाय समोरच आहे, अजिबात हालचाल होऊ द्यायची नाही. श्वास भरायचा आहे, जास्तीत जास्त डावीकडे जायचं. भरा श्वास, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. पूर्ण कमरेत पीळ बसला पाहिजे आणि हात सरळ, डाव्या हाताचं मधलं बोट पाहायचंय, पूर्ण मान डावीकडे प्रेस करायचे. थांबा तिथंच. छान. एक, जाऊ द्या, अजून थोडा ताण द्या, दोन, अजून थोडा, तीन, शक्य आहे तेवढा, चार, पाच. भरा श्वास, या सावकाश पुढे, पाय जागेवरच आहेत पुढे, जाऊ द्या उजवीकडे, श्वास सोडत सोडत जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे.
परत कमरेत पूर्ण पीळ बसलेला आहे. दोन्ही हात सरळ, उजव्या हाताचं मधलं बोट पाहायचंय. थांबा, नॉर्मल श्वासोश्वास. एक, दोन, जाऊ दे उजवीकडे अजून, तीन, चार, पाच. भरा श्वास. या सावकाश. चला डावीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड दो. दोन्ही हात मांडीला चिटकलेले, बोटांमध्ये अंतर घ्या, ताण द्या बोटांमध्ये जास्तीत जास्त. हात सरळच ठेवायचे, फक्त खाली गोल फिरवायचे, पुढून पाठीमागे. एक, दोन, तीन, व्यवस्थित राहू. चार, पाच, विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. हात लूज सोडा, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात समोर, दोन्ही हात हाताच्या खाली, श्वासाबरोबर. चला श्वासाबरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ, डावा पंजा स्वतःकडे ओढायचा आहे. पूर्ण आपल्या बोटांच्या नसांना, आपलं सॉरी हाताच्या नसांना ताण बसला पाहिजे. चला श्वासाबरोबर द्या ताण, द्या ताण, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश एकदम लूज सोडा. थोडं पुढे घ्या तुमचं बॅट, सगळे पुढे आहे, म्हणजे त्यांना टाकता येईल मध्ये. नाही तुमचं राहू द्या मधली लाईन. हा बस, ओके ओके. तोच मनगट खाली जाऊ द्या, हात सरळ, हात सरळ, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. उजवा हात, उजवी चार बोट ओढा स्वतःकडे, द्या ताण, द्या ताण, थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश लूज सोडा, जाऊ द्या खाली. उजव्या हाताचंच बोट खाली आलेली आहे, थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स, विश्राम. तिखट लागल्यानंतर आपण असं करतो, तसंच करायचं आहे. हात लूज सोडा, पूर्ण सोडा हात लूज, पूर्ण हाताची बोट एकदम रिलॅक्स मध्ये जाऊ द्या साईडला.
जाऊ द्या वर. एकदम लूज, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. विश्राम. हाताचं दर्शन करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळा. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, शरीर एकदम सरळ, एकदम रिलॅक्स. मानेचे व्यायाम करायचे आहे. फक्त हनवटी कंठाला. थांबा तिथंच. शरीर सरळ आहे, फक्त मान खाली आहे. एकदम रिलॅक्स. श्वासाबरोबर पहिला राऊंड सावकाश. जाऊ द्या डावीकडे. डावा कान डाव्या खांद्याकडे खाली मान प्रेस करा, खांदावर उचलू नका. थांबा तिथंच. एक, दोन, तीन. सावकाश तशीच मान जाऊ द्या पाठीमागे. तोंड बंद आहे. जास्तीत जास्त चेहरावर आकाशाकडे, पाठीमागे मान प्रेस करायचे. थांबा तिथंच. छान. एक, दोन, तीन. सावकाश तशीच मान जाऊ द्या रगडत उजवीकडे. उजवा कान उजव्या खांद्याकडे, मान खाली प्रेस करायचे. प्रयत्न खाली प्रेस करण्याचा करा. थांबा. एक, दोन, तीन. सावकाश या पुढे. श्वासाबरोबर पाच वेळेस न थांबता. एक, पुढे श्वास भरायचे, मागे जाईपर्यंत सोडायचे. दोन, पाठीमागे चांगली मान रगडायचे. तीन, तोंड बंद ठेवायचंय. चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड व्यवस्थित. सावकाश या पुढे. मान वर करा, परत खाली जाऊ द्या. आता हीच कृती उजवीकडून. धरा श्वास, या उजवीकडे. मानेला प्रॉपर ताण बसला पाहिजे. उगाच काहीतरी करतोय म्हणून करायचं नाही. थांबा तिथंच. थोडी पण चूक त्रास होऊ शकतो, काळजीपूर्वक करा. मान खाली प्रेस करा उजवीकडे. द्या ताण, द्या ताण, द्या ताण. तशीच मान जाऊ द्या पाठीमागे. पूर्ण चेहरा आकाशाकडे, पण मान पाठीमागे प्रेस करायचे. घशावर ताण पडेल, तोंड बंद. थांबा. द्या ताण, द्या ताण, द्या ताण. जाऊ द्या डावीकडे. छान. सगळ्यांची मान डावीकडे, डावा कान डाव्या खांद्याकडे खाली. थांबा. द्या ताण, द्या ताण, द्या ताण. सावकाश या पुढे. श्वासाबरोबर पाच वेळेस उजवीकडून. एक, दोन, श्वासाबरोबर तीन, श्वास भरायला कुठल्याही प्रकारात विसरायचं नाही. चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. सावकाश मान वर, हलकीशी डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. हाताचं घर्षण करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. थोडासा काय घाम आला असेल पुसून घ्यायचा आहे. हळूहळू आता थंडी पडेल, बाहेर थंडी असली तरी आपल्याला घाम आला पाहिजे, एवढं शरीर आपल्याला प्रॉपर छानपैकी ऊर्जात्मक बनवायचं आहे. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. डावा पाय पुढे घ्या, घ्या डावा पाय पुढे, डावा पाय पुढे घ्या. पूर्ण शरीर डाव्या पायावर पुढे बॅलन्स करायचं आहे, पुढे यायचंय आणि सावकाश पाठीमागे जायचंय, बॅलन्स पकडायचंय. चला भरा श्वास, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या अगोदर, जाऊ द्या हात लक्ष वर हाताकडे जाऊ द्या, मागे प्रेस करण्याचा प्रयत्न करा. गुडघ्यावर या, पुढच्या या गुडघ्यावर पाय लांब ठेवला तर अजून बॅलन्स व्यवस्थित सांभाळता येईल. पायामध्ये अंतर घ्या. हा चला भरा श्वास, थांबा तिथंच, कंट्रोल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश वर या, हात सरळच वर राहू द्या, बरोबर उजवीकडे टर्न करा, जाऊ द्या. पायामध्ये अंतर ठेवा, श्वास भरायचा आहे, उजव्या गुडघ्यावर पुढे जायचंय. भरा श्वास, जाऊ द्या उजव्या गुडघ्यावर पुढे जाऊ द्या. या पाठीमागे, या पाठीमागे. छान, हाताच्या बोटांकडे लक्ष, बरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश अगोदर सरळ व्हा, एकदम रिलॅक्स आहे, तिथंच थांबा, एक साईडला व्हा, थांबा तिथंच. एक गहरा श्वास छोड दो. पायामध्ये अंतर आहे, पायामध्ये अंतर ठेवा. दोन्ही हात साईडला, दोन्ही हात साईडला. श्वास भरायचा आहे, उजवीकडे जाऊ द्या, जाऊ द्या उजवीकडे. डावी टाच पंजा पूर्ण वर आला पाहिजे, बरोबर. लगेच डावीकडे उजवी टाच वर झाली. चला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात तिथंच, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात वर, थोडेसे पाय जवळ असू द्या, अति जवळ नको, कमीत कमी तीन फुटाचं अंतर पाहिजे. दोन्ही हात सरळ वर, दोन्ही हात बोट एकमेकांमध्ये लॉक. चला डावीकडे एक, डावीकडे पंजाला दोन, उजवीकडे तीन, चार, समोर पाच. एक, दोन, तीन, चार, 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 पाच. आता हीच कृती उजवीकडून. उजवीकडे एक, खाली दोन, डावीकडे तीन, वर चार, समोर पाच. एक, दोन, तीन, चार, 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 पाच. हात सरळ वर, सावकाश खाली. थांबा तिथंच. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात साईडला, दोन्ही हात साईडला. श्वास भरायचा आहे. डावीकडे जास्तीत जास्त जायचंय खाली. डावा हात डाव्या पंजावर, उजव्या कानाला. चला भरा श्वास. डावा पंजा फार बाहेर काढा, काढा बाहेर. चला जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. उजवा हात बरोबर कानाला चिटकलेला, गुडघ्यातून पाय शक्यतो सरळ खाली. छान. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. यावर, यावर. डावा पाय आत, उजवा पंजा बाहेर. भरा श्वास. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. थांबा तिथंच. डावा हात पूर्ण कानाला. छान. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. यावर, यावर, यावर. दोन्ही हात साईडला. श्वास भरायचा आणि समोर पहा, लक्ष समोर, तिथंच थांबायचं.
चला भरा श्वास, या खाली, या खाली, थांबा. एक, दोन, तीन, पूर्ण पाठीचा कणा सरळ झाला पाहिजे. चार, पाच, उजव्या पायाचा अंगठा पकडा, डावा हात वर, एकदम आकाशाकडे डावा हात, बरोबर. थांबा, लक्ष वर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सावकाश यावर, यावर परत श्वास भरायचा आहे. जाऊ द्या. उजवी उजव्या पायाचा अंगठा पकडा, थांबा तिथंच, लक्ष वर. एक, दोन, तीन, चार, पाच. या सावकाश वर पाच वेळ. चला, एक वर, दोन वर, तीन वर, चार वर, पाच वर. विश्राम, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो, और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स.